अरे वर्षा, हे मसाला बिसाला काढतेस? काय करतेस काय? चिकन बिकन करतेस की काय?
गुरुवार आहे आज, मटकी करते आहे. बघा त्यांचं चिकन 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 लावलेलं आहे. चिकन शिवाय सुचत नाही काय. बघा आता चिकन चिकन.
वर्षा, तू आमच्या नाइन्साफी करतेस हा, समजलीस ना? तुला जेवण बनवते तू एवढा भाव खाऊ नकोस, समजलं का? हा, हे बघा मित्रांनो, वांगी आणलीत. हे बघा वांगी आणलीत. हे बघा भेंडी आणलीत. हा फ्लावर आणलाय. हा ही गवार आणली आहे. हा बघा मित्रांनो, कोबी आणलाय. हे बघा टोमॅटो आणलेत, शेंगा आणलेत. हे बघा अजून टोमॅटो आणलेत. हा बघा मिरची कोथिंबीर आणली. तरी पण ही बाई आम्हाला मटकी खायला घालते आहे.
मोठं काम केलं आणले ते. माझा नवरा चांगला आहे, बाजार करतो कधी सांगितलं तर. भाजी आणा म्हटलं की लगेच भाजी आणून देतात.
आता मी तुला मस्का लावते की माझा नवरा चांगला आहे. हप्त्याभराची भाजी मी प्रत्येक वेळेला आणतो, पण ही बाई आम्हाला खायला काय घालते? मटकी. मटकी खायची आम्ही, मटकी. वांग्याची भाजी तरी कर. वांग्याची भाजी कर. मटकी कर बाय, मटकी कर, मटकी कर, मटकी कर.